नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावसह सोलापूर येथील आजचे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे आज कांदा बाजारभाव काय निघाला, कांद्याला काय बाजारभाव भेटला, संपूर्ण माहिती पाहूयात. लासलगाव इथून सुरुवात करूया. लासलगाव मार्केटमध्ये आज तीनशे नगांमधून सुमारे चार हजार पाचशे क्विंटल कांद्यासाठी आवक ही मार्केटमध्ये आज आलेली आहे. तर कमीत कमी एक हजार आठशे रुपयेपासून ते जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा लासलगाव बाजार समितीमध्ये आज विकला गेला. सरासरी कांदा तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विकला गेला. जास्तीत जास्त एक दोन वकली आहे ती तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकली गेली. त्यानंतर सोलापूर मार्केटमधील आजची आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये आज एकूण एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती सोलापूर मार्केटतील आवक आणि तसंच आपण पाहिले लासलगाव येथील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.